कुठरेकरांनी घेतला दातृत्व अन् कृतज्ञतेचा अनुभव. विद्यालयात एक्साईडतर्फे स्वच्छतागृहे व हॅन्डवॉश सेंटर. दहावीच्या एकोणीसशे नव्वदच्या बॅचची धडपड यशस्वी. ग्रामीण व डोंगरी भागातून कुटरे येथे रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमिक विद्यालयात ज्ञानार्जनासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांची गैरसोय लक्षात घेऊन बॅटरी उत्पादनातील अग्रगण्य कंपनी एक्साईडने आपल्या सी एस आर फंडातून सुमारे पंधरा लाख रुपये खर्चून मुलामुलींसाठी दोन स्वतंत्र अद्ययावत स्वच्छतागृहे आणि हँडवॉश सेंटर उभारले आहेत. गावचे सुपुत्र आणि या शाळेचे माजी विद्यार्थी चंद्रशेखर पाटील व त्यांच्या सहकार्यांनी यासाठी केलेला पाठपुरावा कामी आला. या सुविधांचे उद्घाटन नुकतेच मान्यवरांच्या हस्ते झाले. कुटरे गावापासून जवळच डोंगर पायथ्याला रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल हे एकोणीसशे सत्त्याण्णवपासून कार्यरत आहे. या विद्यालयातून अनेक विद्यार्थी उच्च पदावर पोहोचले आहेत. या विद्यालयातून शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या एकोणीसशे नव्वदच्या दहावी बॅचचा स्नेह मेळावा गेल्या वर्षी विद्यालयात झाला. यावेळी स्वच्छतागृह आणि हँडवॉश सेंटरची उणीव असल्याचे निदर्शनास आल्यानंतर या बॅचचे माजी विद्यार्थी, रोटरी क्लब ऑफ कराडचे माजी सचिव चंद्रशेखर पाटील यांनी त्यासाठी पुढाकार घेऊन बॅटरी उत्पादनातील अग्रगण्य कंपनी एक्साईडकडे कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट संदीप बेंद्रे यांच्या माध्यमातून मागणी व पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येऊन कंपनीने आपल्या फंडातून पंधरा लाख रुपये खर्चून मुलामुलींसाठी दोन स्वतंत्र अद्ययावत स्वच्छतागृहे आणि हँडवॉश सेंटर उभारली. नुकतेच या सुविधांचे उद्घाटन मुख्याध्यापिका इंदिरा पाटील यांच्यासह बॅचचे माजी शिक्षक S D Lohar, D S Bude, Damodar Dikshit, Babanrao Bhoi, Ushadevi Bhoi आदींच्या हस्ते झाले. H D Gurav, D B Kale, Chandrashekhar Patil, Zunjar Patil, Bharat Kumbhar, Gajanan Patil, Manohar Desai, Sudhir Patil, Vijay Nalawade, Anandrao Kadam, Shankar Kadam, Dinkar Kadam, Sarjerao Thorat, Ramesh Nalawade, Vaishali Patil, Vaishali Yadav, Kanchan Kumbhar आदी माजी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. या सुविधांबद्दल विद्यालयातील मुख्याध्यापक तसेच शिक्षक, ग्रामस्थ, विद्यार्थी व पालकांनी एकोणीसशे नव्वदच्या बॅचचे आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
तर ह्या शाळा आम्ही एकोणीसशे नव्वद सालची बॅचनं आमच्या मागच्या वर्षी आम्ही स्नेहसंमेलन घेतलेलं होतं आणि ह्या स्नेहसंमेलनात आमचे सर्व मित्रमैत्रिणी आलेले होते. प्रत्येकजण लांबून आलेला होता, आपल्या शाळेच्या प्रेमापोटी आलेला होता. आणि ह्या ह्याच्यात सर्वांना आम्ही आपल्या शाळेसाठी काहीतरी करायची इच्छा निर्माण झाली. त्यावेळी आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आपल्याला शाळेला इथं मुलामुलीसाठी स्वच्छतागृह, पाण्याची गैरसोय आहे. मुख्याध्यापक पाटील मॅडमसुद्धा आम्हाला तसंच मांडलं आणि आम्ही त्याच्यावर काहीतरी करण्याचा निर्णय घेतला. आणि दैवयोगानं म्हणा किंवा एक चांगला योग म्हणा की आमचे मित्र संदीप बेंद्रे साहेब, जे एक्साईड कंपनीत व्हाईस प्रेसिडेंट आहेत, त्यांना आम्ही आम्ही बोललो की साहेब, आपल्याला काय करता येईल का कंपनीच्या सी एस आर फंडातून? तर त्यांनी दुसऱ्या क्षणालाच म्हणले की काही काळजी करू नका, आमच्या कंपनीच्या फंडातून आपण लोकोपयोगी कामं करू शकू.
आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून सी एस आर फंडातून मुलीसाठी, मुलांसाठी स्वच्छतागृह आणि हँडवॉश स्टेशन की ज्याला दहा नळ आहेत, पाण्याची टाकी वगैरे असं चौदा पंधरा लाखात जवळजवळ काम आपल्याला त्यांनी दिलं. आणि आमच्या शाळेतील आमच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची मोठी गैरसोय त्यांनी दूर केली. याबद्दल एक्साईड कंपनीसुद्धा आम्ही आभार मानतो. आणि आमच्या ह्या प्रयत्नाला आमचे एकोणीसशे नव्वदचे बॅचमेट सर्व, आमचा विजय नरवडे, ज्याने की आम्हाला आमची शाळा सगळी एकत्र आणली आमच्या एकोणीसशे नव्वदच्या बॅचला, आमचे मित्रमैत्रिणी, शिक्षक पाटील मॅडम आणि आमचं आमचे उपस्थित राहिलेले आम्हाला शिकवणारे सर, या सर्वांचं मी आभार मानतो. आणि इथून पुढंसुद्धा आमचं शाळेकडे चांगलं लक्ष राहील, कारण ह्या शाळेतून आम्हाला घडवलेलं आहे आणि इथून पुढं सुद्धा शाळेसाठी जे जे करता येईल ते ते आम्ही अवश्य करू.